मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी यंदा लोकसभा निवडणुकीसाठी फक्त मोदी यांच्यासाठी भाजपाला बिनशर्त पाठिंबा दिलाय. विशेष म्हणजे 2019च्या लोकसभा निवडणुकीतही Raj Thackeray यांनी माघार घेतली होती. आता 5 वर्षांनी पुन्हा एकदा ते या निवडणुकीच्या रिंगणापासून बाहेर आहेत. Raj Thackeray यांना महायुतीत घेण्यासाठी बरेच प्रयत्न भाजपा शिंदे गटाकडून करण्यात आलेत. Raj Thackeray यांच्यासाठी लोकसभेच्या 2 जागाही राखीव ठेवण्यात आल्या असल्याची माहिती होती. परंतु Raj Thackeray यांनी स्वतःचं इंजिन चिन्ह सोडून दुसऱ्या चिन्हावर लढण्यास ठाम नकार दिल्याने त्यांनी महायुतीत सामील होण्याऐवजी मोदी यांना बिनशर्त पाठिंबा जाहीर केला आहे. आता पाहूयात मनसेचा महायुतीला फायदा कसा होणार. नमस्कार, मी शिवानी आणि तुम्ही पाहताय Ek Number. मुंबईत मनसेचा प्रभाव मोठ्या प्रमाणात असल्याचं नेहमी सांगितलं जाते. यामध्ये मुंबई उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघात 1,23,000 इतकी सर्वाधिक मते मिळाली होती. त्यानंतर मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघामध्ये 96,498 मते मिळाली होती. तर उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये 68,244 मते मिळाली होती. यंदा मुंबईमध्ये महायुतीला मनसेच्या मतांचा फायदा नक्कीच होणार आहे. यंदा मुंबई उत्तर पूर्व मतदारसंघातून भाजपाकडून मिहीर कोटेचा या उमेदवारास उमेदवारी दिली गेली असल्या कारणानं या मतदारसंघामध्ये मनसेच्या मतांचा फायदा मिहीर कोटेचा यांना होऊ शकतो. Raj Thackeray महायुतीत सामील न होता त्यांनी मोदी यांना बिनशर्त पाठिंबा दिला. लोकसभा निवडणुकीत याचा फायदा महायुतीला थोड्याफार प्रमाणात नक्कीच होईल. परंतु यानंतर होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत Raj Thackeray यांची मर्जी महायुतीत विशेष करून भाजपासाठी सुद्धा जास्त महत्त्वाची नसणार आहे, कारण तेव्हाही भाजपाच्याच नेत्यांची चलती असणार आहे. या कारणानं Raj Thackeray यांनी आता जी भूमिका घेतली त्यांच्या पक्षासाठी पुढे किती महत्त्वाची असेल हा येणारा काळच ठरवणार आहे. अशाच वेगवेगळ्या राजकीय घडामोडींसाठी आमच्या Ek Number चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.